नमस्कार, मी सुनील बनसोडे आणि आपण पाहत आहात S T V Marathi news. वेळ झाली आहे राज्यातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेध घेण्याची. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर आता विस्तृत बातम्यांचा आढावा घेऊया. धाराशिव जिल्ह्यात शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यादरम्यान शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने भेट देऊन तक्रारी मांडल्या. अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक खराब झाले असून अनुदान मिळाले नाही. रेशनवरील धान्य इतके निकृष्ट की जनावरेही खात नाहीत, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांनी प्रलंबित अनुदान आणि नवीन धोरणाची मागणी केली असून ठाकरे यांनी सरकारवर टीका करत तात्काळ मदतीचे आश्वासन त्यांना दिले आहे. जिल्ह्यात शेतकरी संघटना या संदर्भात आंदोलनाची तयारी करीत आहे. धाराशिव जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवून आणण्यासाठी जिल्हा परिषदेने डिजिटल शिक्षण अभियान सुरू केले आहे. या अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील पाचशे जिल्हा परिषद शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूम सुविधा पुरवण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शिकता यावे यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरी विद्यार्थ्यांप्रमाणेच उच्च दर्जाचे शिक्षण मिळण्यास मदत होईल. शिक्षकांनाही या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे प्रशिक्षण दिले जात आहे. मराठवाड्यातील नद्यांच्या पात्रातून होणारा अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी प्रशासनाने कठोर पाऊल उचलले आहे. संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात महसूल आणि पोलीस विभागाने संयुक्तपणे अचानक धाडी टाकल्या. यामध्ये दहाहून अधिक पोकलेन मशीन आणि वीसहून अधिक ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. वाळू माफियावर कठोर दंडात्मक आणि फौजदारी कारवाई करण्यात आली आहे. अवैध उपसामुळे होणारे पर्यावरणाचे नुकसान आणि शासनाच्या महसुलाचे नुकसान टाळण्यासाठी ही कारवाई मोहीम अधिक तीव्र केली जाईल, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. धाराशिव जिल्ह्यातील अनेक नैसर्गिक आणि ऐतिहासिक स्थळांच्या जवळच्या शेतकऱ्यांनी आता पारंपरिक शेतीसोबत कृषी पर्यटन केंद्र विकसित करण्यास सुरुवात केली आहे. या प्रयत्नांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारने विशेष अनुदान आणि तांत्रिक मार्गदर्शन योजना जाहीर केली आहे. यामुळे शेतकरी त्यांच्या जमिनीवर राहण्याची व्यवस्था, गावरान जेवण आणि शेतीची प्रात्यक्षिके दाखवून अतिरिक्त उत्पन्न कमवू शकतात. हा उपक्रम धाराशिवच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवी दिशा देणारा ठरू शकतो. मराठवाड्यातील महिलांचे जीवनमान उंचावण्यासाठी राज्य सरकारने महिला बचत गटासाठी एक नवीन आणि महत्त्वाकांक्षी आर्थिक पॅकेज जाहीर केले आहे. या योजनेअंतर्गत महिलांना शून्य टक्के व्याजाने कर्ज पुरवठा केला जाईल आणि त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात कायमस्वरूपी विक्री केंद्रे उभारली जाणार आहेत. या निर्णयामुळे ग्रामीण भागातील महिलांना आपले उद्योग अधिक सक्षमपणे चालविता येतील आणि त्यांच्या कुटुंबात उत्पन्नात वाढ होईल. या पॅकेजचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने महिला बचत गट पुढे येत आहेत.
नळदुर्ग शहरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या दिशा नागरी सहकारी पतसंस्थेत ठेवीदारांनी ठेवलेले सोन्याचे दागिने व बँकेतील रोख रक्कम असे मिळून एकूण दोन कोटी त्रेसष्ट लाखाची चोरी शनिवारी आठ नोव्हेंबरच्या पहाटे अज्ञात चोरट्यांनी केल्याची घटना घडली आहे. नळदुर्ग शहरातील दिशा नागरी सहकारी पतसंस्थेच्या शाखेतील लॉकरमधील कोट्यवधी रुपयाच्या सोन्यासह रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी शनिवारी पहाटे चोरून नेल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली असून तपासकामी श्वान पथकासही पाचारण केले होते, मात्र त्याचा काहीसा फायदा झाला नसल्याचे समजते. पोलिसांनी या प्रकरणी चौकशीसाठी संशयित आरोपी म्हणून बँक कर्मचाऱ्यास ताब्यात घेतले आहे. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस अधिक चौकशी करीत असून रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धाराशिवमध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी आपली रणनीती बदलली आहे. यावेळी पारंपरिक प्रचाराऐवजी बूथ स्तरावर मतदारांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला जात आहे. प्रत्येक पक्षाने मतदारांच्या घरोघरी जाऊन वोटर स्लिप पडताळणी करण्याची मोहीम हाती घेतली आहे. विशेषतः नवमतदार आणि महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी विशेष मेळावे आयोजित केले जात आहेत. यामुळे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यापूर्वीच पक्ष संघटनात्मक पातळीवर आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. धाराशिवमध्ये होणारी ही निवडणूक मराठवाड्यातील राजकीय दिशा ठरवणारी मानली जात आहे. पुणे विद्यापीठात पर्यावरण विज्ञानावर आधारित नवीन संशोधन केंद्र सुरू झाले असून शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. हे केंद्र जल साठवण आणि हवामान बदलावर काम करेल. राज्य सरकारच्या सहकार्याने पाच कोटी रुपयांचा निधी या प्रकल्पास मंजूर झाला असून प्राध्यापक डॉक्टर सुनीता जोशी यांच्या नेतृत्वाखालील कामकाज सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांनी याबाबत उत्साह दाखवला असून मराठवाडा विभागातील विद्यार्थ्यांसाठी विशेष शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. हे केंद्र स्थानिक समस्यांवर उपाय शोधेल अशी अपेक्षा आहे. बीड जिल्ह्यात शेतकरी आणि ग्रामस्थांनी शक्तीपीठ एक्सप्रेस वे प्रकल्पाविरोधात जोरदार आंदोलन छेडले आहे. या एक्सप्रेस वेसाठी जमीन संपादनाच्या प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. सरकारच्या निर्णयाच्या प्रतीचे दहन करून आंदोलनकर्त्यांनी संताप व्यक्त केला आहे. प्रशासनाने ही कामे शेतकऱ्याच्या संमतीने आणि योग्य भरपाई देऊनच करावीत अशी मागणी करण्यात आली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन राजकीय रंग घेत असल्याची चर्चा स्थानिक वर्तुळात आहे. धाराशिव, लातूर आणि बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्यांच्या घटना पुन्हा वाढल्या असून गेल्या आठ महिन्यात मराठवाड्यात एकूण सातशे सात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. नैसर्गिक आपत्ती, कर्जबाजारीपणा आणि विमा दाव्यांचा विलंब हे प्रमुख कारण असल्याचे स्थानिक समाजसंस्था सांगत आहेत. प्रशासनाकडून मानसिक आरोग्य, आर्थिक मदत आणि पीक विमा दावे तात्काळ पूर्ण करण्याची मागणी होत आहे. शेतकरी कुटुंबातील ताणतणाव आणि असुरक्षितता ही मराठवाड्याच्या सामाजिक जीवनाची गंभीर समस्या बनत चालली आहे.
तर या होत्या राज्यातील विविध विभागातील आजच्या दहा महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. आपण पुन्हा भेटू एका बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा S T V Marathi news. खरी बातमी, खरी भूमिका.